पार्श्वगायक गायक, गायक अभिनेता गीतकार संगीतकार निर्माता दिग्दर्शक आणि पटकथालेखक म्हणून भारतीय चित्रपटसृष्टीवर चार दशके अधिराज्य गाजवणारा स्वर्गीय किशोर कुमार यांची सदतीसवी पुण्यतिथी स्थानिक प्रबोधन विद्यालयात साजरी करण्यात आली आहे त्यांनीच गायलेल्या काही अजरामर गीतांना गाऊन नये दिलो की नई उमंग मेलोडी ग्रुप दर्यापूरच्या सदस्यांनी स्वर्गीय किशोर कुमार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे दर्यापूर शहराबरोबरच ग्रामीण भागातील नवोदित कलाकार राजेश श्रीराव गजानन कोरडे गजानन सरदार डॉक्टर गजानन हेरोडे डॉक्टर रवींद्र साबडे डॉक्टर घोडे शरद सहगल किशोर नागरकर आनंद नागरकर संजय आठवाल धानपाल गजबीये श्रीकृष्ण सोमवंशी किशोर गणोरकर श्याम देशपांडे प्रतीक्षा पोटे शार्मका पांडे सुंदर एकशे एक असे सुरेख गीत गाऊन दर्यापूरकरांना दर्यापूरकरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला योग्य प्रतिसाद दिला गजानन सरदार यांनी अभ्यासपूर्ण निषेधाने कार्यक्रमात रंगत आणली त्यांनी निवेदनातून स्वर्गीय किशोर कुमार यांच्या जीवनातील रंगतदार किस्से सांगून प्रेक्षकांना खिळवून ठेवले सतत तीन तास चाललेल्या संगीत कार्यक्रमात राजेश्वरी श्रीराव हिला नृत्य आविष्काराने रसिकांचे मनोरंजन केले कार्यक्रमाचे उद्घाटन प्रबोधन विद्यालयाचे मुख्याध्यापक दत्तात्रेय देवस्कर व कार्यकारिणी सदस्य किशोर गणोकर यांनी केले <amaan> नारीग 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 dole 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 i right. you

ગજાનંદ દેશમુખ વિદર્ભ ન્યૂઝ દરિયાપુર